तर राम राम मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या आजच्या एक नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, तुम्हाला मी शिवकाळातली विहीर धावतो. तर राजमाता अहिल्यादेवींनी पण फार विहिरी बांधल्या आहेत. तर त्यांच्या काळात अशाच विहिरी बांधायचे, पण ते दगडाचे पुरं दगडाचे बांधकाम राहायचे. पण हे का आताची का पहिल्याच काळातली ते मला पण सांगता येणार नाही, पण जुनी विहीर आहे. तर बघा, फार दगडाच्या पायऱ्या आहेत अशा. तर एकदम खाली माणसाला उतरून जनावराला पण पाणी पिता येईल अशा विहिरी आहेत पहिल्या काळाच्या. तर बघा किती मस्त थंड पाणी, प्रत्येकजण पाणी पिला असं ह्याचा आहे. प्रत्येक जीवजंतू उतरून पाणी पिला आणि बाहेर निघल अशा विहिरी बांधलेल्या आहेत पहिले. तर प्रत्येकाचं प्रत्येक जीवाला पाणी पिता यायला पाहिजे म्हणून अशा पहिले लोकांनी कामं केलेली आहेत. शिवकाळातली ही विहीर बांधणं आहे. तर बघा, आता मेंढरांना पण आमच्या इथं कशी बी इजी चार पाच चार पाच दहा बारा पाणी पिऊन घेतील, असे उतरत उतरत येतील. तर चला मी मेंढरं पाणी पाजून धावतो तुम्हाला. मेंढरं तिकडे जा चरतायत कपाशीत, तर अशामधून पायऱ्या आहेत, तर ती येतील तेव्हा मी दावेल तुम्हाला. तर इथं कपाशीचं शेत आहे, तिथं चरतायत मेंढरं. मेंढरं पण घाबरतात, घाबरतील असं वाटतंय, उतरतात का नाही, म्हणून आम्ही आता उतरवून बघतो. येत आहेत मेंढरं मागे मागे दाजींच्या. आली आहेत खरं, आता उतरतात का नाही. चा चा को को चा भीतीनच वाटत. चा को को चा को को आल्या का? चा उतरणार तू खाली. को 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 यो आलेत आलेत. को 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 बघा, फार मस्त थंड थंड पाणी. चा को को ये ना खाली, ये ना. को घाबरूनच पळून जाते ना का, घाबरल्या, घाबरूनच पळून गेल्या मित्रांनो मेंढर. त्यांना सवय नाही पाणी पिण्याची, फार ताणले तेव्हा येतील तर येते येते. को को गुफात घालायचे आता मोठ्या गोवात. को चा को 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 आद्या ठाग्या घाबरते ते. को को ते बिचारीला ताण आहे, तिने घेतलं पिऊन. मित्रांनो, त्या पायरीत पाणी पाजण्याची आम्ही फार कोशिश केली मेंढरांना, पण काही उतरल्या नाही, घाबरायच्या त्या फार. आता म्हणून चालवले आहेत नदीवर. आज लाईटीवाल्यांचा संप आहे म्हणून लाईटीच बंद आहेत शेतकऱ्यांच्या, नाही तर आमच्या लांगीतच पाणी असतं दररोज, म्हणून आज नदीवर चालवले आहेत. तर चला नदीवर कसं पाणी येतं बघू.
येत आहेत पूर्ण मेंढरं. सगळ्यांना एक गट्टा होऊ द्यायचे आहेत. बारीक बारीक ला लाईन लागली तिथनं, रस्ता बारीक आहे. इकडं आजूबाजूला पिकं आहेत म्हणून फार धूळ धुळू येत मित्रांनो, बघून घ्या. आले आहेत फायनली मेंढरं पाण्यावर. को को जास्त पाणी पाणी पण आटून गेलेले. डाबर डाबर येत आता मग चालली पीत पीत मेंढर. को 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 कुठपर्यंत आहे काय माहित नाही. खाली पार खाली मेंढर पळत आहेत. को फायनली इथं भेटलं मित्रांनो सावटं पाणी. तरी अजून मेंढर पुढं पुढं चालतायत. प्यावून गेलंय बाकीच्यांचं. तरी चोखाळा असतात ते पुढं पुढं चालणं पडतं त्यांच्यासाठी. को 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 चला मित्रांनो, सूर्यदेव गेलाय डुबून. बघू शकता वा थोडंसं राहिलेलं आहे. आता आम्ही पण मेंढरा आम्ही बागी बागी आमच्या वाड्याकडं काढू. संध्याकाळ होऊन चालली. ती जनील मेंढरं पण त्यांच्या कोकऱ्यांसाठी पळताच येत, पुढं पुढं ओरडतायत. तर चला आम्ही पण जाऊ बागी बागी वाड्याजवळ. तर आजचा ब्लॉग इथंच खतम करतो मित्रांनो. जय महाराष्ट्र. आता आम्हाला जाऊन वाड्यात कोकरी बिकरी पाजणं लहान आणि पिल्लं बिल्लं तेव्हा जाऊन जेवण खाऊन होईल. तर जय हिंद, वंदे मातरम. नक्की कमेंट सबस्क्राईब करा.